मित्रांनो, पद्मश्री पुरस्कार प्राप्त ज्येष्ठ अभिनेत्याचे दुःखद निधन झाले असून त्यांच्या अचानक मृत्यूमुळे संपूर्ण manoranjan विश्वात शोककळा पसरलेली आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहेत ते दिग्गज अभिनेते. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्यापर्यंत manoranjan विश्वातील नवनवीन अपडेट लवकरात लवकर पोहोचतील. हिंदी आणि ओडिया चित्रपटसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते, दिग्दर्शक, पद्मश्री सन्मानित ज्येष्ठ अभिनेते sadhu meher यांचं दुःखद निधन झालेलं आहे. मुंबईतील निवासस्थानी मेहर यांनी अखेरचा श्वास घेतला. ऐंशीच्या दशकात हिंदी चित्रपटसृष्टीत समांतर चित्रपट चळवळीतून ज्या कलाकारांनी लक्ष वेधून घेतले त्यांच्यापैकी अभिनेते sadhu meher हे नाव आघाडीवर होते. अभिनेते sadhu meher यांनी भुवन शोम, अंकुर, मृगया यासारख्या हिंदी चित्रपटात काम केले. अंकुर चित्रपटातील अभिनयासाठी त्यांना सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा राष्ट्रीय पुरस्कारही प्राप्त झाला होता. त्यांनी सब्यसाची महापात्राच्या राष्ट्रीय पुरस्कार विजेत्या भूका चित्रपटामध्ये अभिनय करून ओरिया सिनेमातील प्रेक्षकांनाही भुरळ घातली. अभिमान, अभिलाषा आणि बाबुला या बालचित्रपटाचे दिग्दर्शन त्यांनी केले. गोपारे बदुची काला कानईमध्ये त्यांची दिग्दर्शन क्षमता चमकून आलेली होती. असे दिग्गज अभिनेते sadhu meher यांना आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.